अकरा वर्ष दिलीत भरभरून साथ, म्हणून आम्ही करतो तुमचा सन्मान, कारण तुमचा आमच्यावरील विश्वास हाच आमचा अभिमान. आपले ऋण व्यक्त करत तुमच्यासाठी नेहमीच आम्ही आहोत सज्ज. आम्ही आहोत सी चोवीस तास न्यूज नेटवर्क. सी चोवीस तास, जगा वर्तमानात बिनधास्त. वृत्तवाहिनीला अकराव्या वर्धापन दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक जाधवर ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूट्स, पुणे. सोळा हजारांपेक्षा जास्त विद्यार्थी, सहाशेपेक्षा जास्त टीचिंग स्टाफ, चाळीसपेक्षा जास्त स्कूल्स आणि कॉलेजेस, तसेच सर्वात महत्त्वाचं म्हणजे शंभर टक्के placement assistance. Jadhavar group of institute, Pune. उपलब्ध courses: law, L L B, B A L L B, management, M B A, M C A, P G D M, nursing, A N M, G N M, education, B Ed, तसेच paramedical, D M L T, C M L T. School playgroup to tenth, S S C board, English medium, semi English medium, senior college, B B A, B B A C A, B C A, B S C, तसेच B A, B Com, D S M, M A, M Com. Junior college, अकरावी आणि बारावी, arts, commerce, science. International school, playgroup to tenth, C B S E board. पत्ता: सुरेखाताई सुधाकरराव जाधवर एज्युकेशनल कॅम्पस तीन, वडगाव बी के, पुणे एक्केचाळीस. तसेच Surekha institute of nursing educational campus four, Terkheda, taluka Vashi, जिल्हा धाराशिव पंचवीस. आणि स्वर्गीय उद्धवराव तुळशीराम जाधवर एज्युकेशनल कॅम्पस फाईव्ह, धायरी एक्केचाळीस. जाधवर ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूट. प्राध्यापक डॉक्टर सुधाकरराव जाधवर, अध्यक्ष, जाधवर ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूट आणि ॲडव्होकेट शार्दूल सुधाकरराव जाधवर, उपाध्यक्ष, जाधवर group of institute. Jadhavar group of institute.
नमस्कार, मी ॲडव्होकेट शार्दुलराव सुधाकरराव जाधवर, उपाध्यक्ष, जाधवर ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूट. मी संस्थेच्या वतीनं आणि जाधवर ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूटच्या वतीनं, जाधवर परिवाराच्या वतीनं मी सी चोवीस तास या चॅनलच्या सर्व टीमला मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो. अकरा वर्ष आपण या क्षेत्रामध्ये पूर्ण करत आहात. खरं तर लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणजे मीडिया. या मीडियामध्ये गोरगरीब, शोषित, दलित, वंचित, आदिवासी, वाड्या वस्ती, तांड्यांवरच्या लोकांचा खरं तर आवाज असतो आणि ह्या सगळ्या लोकांचा आवाज मजबूत करण्याचं काम आणि पुणे या क्षेत्रामध्ये अत्यंत मोठ्या प्रमाणावरती चांगलं असलेलं काम हे सी चोवीस तासचं असलेलं आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळतं. मी त्यांना सर्वांना या वर्धापन दिनाच्या शुभेच्छा देतो आणि सर्व व्ह्युअर्सला मी स्वतंत्र दिनाच्या मनापासून त्या ठिकाणी खूप खूप शुभेच्छा देतो. हा देश मोठा झाला पाहिजे, विश्वगुरू झाला पाहिजे. हे जे काही स्वप्न आपल्या थोर क्रांतिकारकांनी पाहिलेलं होतं, ते पाहिलेलं स्वप्न पूर्ण करण्याची जबाबदारी ही तुमच्या आणि माझ्यासारख्या प्रत्येक युवकाची आहे. देश हा निर्व्यसनी झाला पाहिजे, जातीपाती मुक्त देश झाला पाहिजे. हाच एक संकल्प या नवीन वर्षी आपण त्या ठिकाणी स्वतंत्र दिनाच्या निमित्तानं आपण करूया. मी पुनश्च एकदा आपल्या सर्वांना स्वतंत्र स्वतंत्र दिनाच्या मनापासून त्या ठिकाणी शुभेच्छा देतो. धन्यवाद.